आता जी शेवटची रास मी चर्चेला घेतली आहे त्या राशीचे दोन भागसुद्धा झालेले आहेत. मीन रास आपल्यासोबत जी व्यक्ती होती आपला पती म्हणून, ती आपला साथ सोडून गेलेली आहे, ती मान्य करायला तयार नव्हती. त्यामुळे वर्षभर तिचा हाच समज होता की ते आपल्यासोबत आहे, की त्या वर्षभरात त्या दोघांचं, राजेश आणि तिचं जे बॉन्डिंग होतं ते अगदी चांगल्या तऱ्हेने झालं होतं, चांगलं होतं. त्याच्याशिवाय तिचं पान हलत नव्हतं. अगदी तो कुठे कामाधंद्याला गेला, बाहेर पडला, रात्री कधी कधी अकरा बारा वाजायचे, तोपर्यंतसुद्धा ती वाट पाहायची. हृदयाचा त्रास सुरू झाला आणि मग त्या हृदयाच्या त्रासाच्या दरम्यान मग तिचं बायपास सर्जरी झाली. तिने ते उच्चारले शब्द, मला मरायचं आहे. जे राजेश त्याला अगोदर सांगत होता की अशी वेळ येईल की तुला मरायची इच्छा होईल, आपलं जीवन संपवायची इच्छा येईल, पण ते होणार नाही. ती म्हणाले मला मरायचं आहे. ती मृत्यू मागत होती त्या परमेश्वराच्याकडे, पण तिला तो मृत्यू मिळत नव्हता. आणि शेवटी हे वादळ थंडावलं. मित्रांनो, ही परिस्थिती का येते, ही वेळ का येते आपल्यावरती, ही वेळ का येते हे समजून घेणं गरजेचं आहे. ती ग्रहस्थिती आपण समजून घेणं गरजेचं आहे, ती मानसिक स्थिती आपण समजून घेणं गरजेचं आहे, भौतिक परिस्थिती समजून घेणं गरजेचं आहे. ही शेवटची रास. यापुढे मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे प्रत्येक राशीवरती फक्त गोष्टी सांगणार त्या राशी राशीच्या जातकाची. बऱ्याच जणांनी आपल्या आपल्या गोष्टी पाठवल्या आहेत, त्या एक एक गोष्टी मी तुम्हाला यापुढे सांगणार आहे. ठेवतोय जे sanatanivastav तुमच्यासमोर ठेवतोय, जे विज्ञान शास्त्र तुमच्यासमोर ठेवतोय, ते तुमच्या लक्षात येते का? तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, गल्लीतून की दिल्लीतून, तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात याची कृपया नोंद करावी. आणि तुमच्याकडे जर काय तुमच्या आयुष्यातल्या किंवा तुमच्या आप्तामधल्या, तुमच्या मित्रमंडळीमधल्या ज्या काय गोष्टी असतील, तुम्ही मला ईमेल I डीद्वारे किंवा माझ्या व्हॉट्सअपच्या व्हॉट्स व्हॉट्सअपवरती त्या पाठवू शकता.
नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि राशीचक्रामधील आपण यापूर्वी अकरा राशींबद्दल माहिती घेतलेली आहे. त्या राशींच्या जातकांचीही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे. आता जी शेवटची रास मी चर्चेला घेतली आहे त्या राशीचे दोन भागसुद्धा झालेले आहेत. मीन रास ही या राशीचक्रामधील बारावी रास. या राशीचा जो स्वामी आहे तो गुरु आहे. या राशीचं तत्व आहे जलतत्व. ह्या राशीचं जे बोधचिन्ह आहे तर विरेद विरुद्ध दिशेला तोंड करून पोहणारे ते मासे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात येते, सांकेतिक जे चिन्ह आहेत, बोधचिन्ह आहेत, त्या बोधचिन्हावरून एक गोष्ट लक्षात येते की ही दुविधा मनस्थितीची आहे व्यक्ती, मीन राशीची व्यक्ती आहे ती दुविधा मनस्थितीची आहे. त्यामुळे ती कधी काय विचार करेल, कधी काय निर्णय घेईल, काय कधी बोलेल याचं काय ठावठिकाणा नसतो. त्यामुळे ह्या राशी ह्या राशीच्या व्यक्तीचा स्वतःवरच पहिला विश्वास कमी असतो की आपण नक्की काय करतोय, आपण आपण नक्की काय ठरवतोय, आपण नक्की काय बोलतोय, अशा दुविधा स्थितीमध्ये ही अडकलेली रास आहे. शांत स्वभावाची दिसते पण आतून इतनी इतकी उद्विग्न असते ही रास की सांगता येत नाही. म्हणजे ह्या राशीचा जातक इतकी उद्विग्न असते, त्यामुळे बघा तो मासा तुम्हाला स्थिर दिसणार नाही, तो इकडे तिकडे असा पळताना दिसणार, कुठे स्थिर थांबत नाही तो. त्याला कारणच ते आहे मित्रांनो. आता आपण गोष्टीकडे वळूया. ती जी उर्वरित गोष्ट आहे वासंती साबाजी केळुसकर यांची जी उर्वरित गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतोय या राशीच्या जातकाची. मित्रांनो, त्यांच्या पतीचा अंत झाला, पती त्यांना सोडून गेलेत. त्यानंतर ही जी वासंती आहे ही थोडीशी मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब झाली होती. त्यांनी ते स्वीकारलं नव्हतं, ते मान्य करत नव्हती ती की आपण जो आपली जी साथ होती ती सुटलेली आहे सुटलेली आहे. आपल्यासोबत जी व्यक्ती होती आपला पती म्हणून ती आपला साथ सोडून गेलेली आहे, ती मान्य करायला तयार नव्हती. त्यामुळे वर्षभर तिचा हाच समज होता की ते आपल्यासोबत आहेत, ते माझ्यासोबत आहेत, ते कुठेही गेलेले नाही आहेत. आणि त्यामुळे ते मंगळसूत्र किंवा तिचे जे सौभाग्य लेणं आहे ते तिने नाकारलं नव्हतं, उतरवलं नव्हतं. असो मित्रांनो, पण त्या स्थितीतून हळूहळू ती बाहेर पडली आणि हळूहळू बाहेर पडण्याचा एक मार्ग जो निवडला होता तो मार्ग म्हणजे काय, ट्युशन. नावाला पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांना त्या राजेशने बोलावून घेतलं होतं, कारण तो सुद्धा शिक्षक म्हणून काम करत होता, कार्यरत होता. त्यामुळे त्याच्या आईची ती परिस्थिती, मानसिकता बघून त्यांनी हा एक खटाटोप केला होता. आणि पहिली ते पाचवी असे विद्यार्थी तिला मिळवून दिले होते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांमध्ये मग ती गुंतून गेली, त्यांना शिकवण्यामध्ये, त्यांचा अभ्यास घेण्यामध्ये, त्यांच्या शिकवणीमध्ये. आणि ती लहान मुलं असल्यामुळे त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी ती विसरली, अवतीभोवतीच्या गोष्टी विसरली. थोडक्यात ती स्वतःलासुद्धा विसरून गेली होती. आणि तिला पूर्वीचे दिवस आठवले. विवाहानंतर ती जे ट्युशन घेत होती ते दिवससुद्धा तिला आठवले. आणि मग हळूहळू ती स्थिर स्थावर झाली आणि मग पुढे आयुष्य सुरू आहे. पण त्या दरम्यान तिला डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर ब्लड प्रेशर आहे, मधुमेह, रक्तदाब आणि वाताचा प्रॉब्लेम, आमवात, या तीन आजारांमुळे ती थोडीशी ग्रस्त होती. <clears throat> मग त्या दरम्यान कुठेतरी पथ्य पाळायला पाहिजे, कुठेतरी काही गोष्टी नाकारायला पाहिजे, योगा करायला पाहिजे वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तिने करत नव्हती ती. त्यामुळे राजेश हा त्यां तिचा जो मुलगा आहे ती तिला तो समजवत होता, बघ कुठेतरी ह्या पथ्य पाळ, समोर आहे म्हणून ते खाणं योग्य नाही आहे, आवडते म्हणून खाणं योग्य नाही आहे, किंवा योगा करत जा, थोडी टेरेसवर जाऊन फिर वगैरे वगैरे. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये तिला एक तो आळस होता, कंटाळा यायचा की ही गोष्ट करायची, म्हणून ती नाकारत होती. पण त्याच दरम्यान हळूहळू परिस्थिती अशी उलटी घडत गेली की त्या वर्षभरात त्या दोघांचं, राजेशचं आणि तिचं जे बॉन्डिंग होतं ते अगदी चांगल्या तऱ्हेने झालं होतं, चांगलं होतं. त्याच्याशिवाय तिचं पान हलत नव्हतं. अगदी तो कुठे कामाधंद्याला गेला, बाहेर पडला, रात्री कधीकधी अकरा बारा वाजायचे, तोपर्यंतसुद्धा ती वाट पाहायची, जेवणासाठी थांबायची. म्हणजे एवढं त्यांचं एक एक बॉन्डिंग तयार झालं होतं. पण त्यानंतर अशी काय परिस्थिती निर्माण होत गेली त्या कुटुंबामध्ये, असं काय एक वादळ येत गेलं, असे काय प्रसंग येत गेलेत आणि त्या कुटुंबातलं वातावरण गढूळ होत गेलं. आता याच्यावर मी जास्त सविस्तर बोलणार नाही, सांगणार नाही. पण त्या सर्व दूषित वातावरणामध्ये तिचं आणि त्या राजेशचं थोडं खटकायला लागलं, कारण तो तिला रोखत होता, हे करू नको, असं करू नको, असं वागू नको, असं हे करू नको, निर्णय घेऊ नकोस वगैरे वगैरे. आणि ते तिच्या भल्याचं होतं, ते तिच्या भल्याचं होतं, पण ते तिला कळत नव्हतं, कळत होतं पण वळतसुद्धा नव्हतं. त्याला भौतालिक वातावरणसुद्धा होतं, सभोवतीचं वातावरणसुद्धा होतं. त्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्याला एक तिला एक गोष्ट सांगितली, बघ तू अशी जर वागत राहिलीस तर शेवटी तू मरण मागशील, पण ते मरण मिळणार नाही. काय म्हणाला राजेश, तू मरण मागशील पण मरण मिळणार नाही. आणि वडिलांच्या वेळात काय सांगितलेलं, तुम्ही जगायची इच्छा कराल तेवढी ती इच्छा पूर्ण होणार नाही. पण ह्या आईच्या बाबतीत त्यांनी सांगितलं, तू मरण मागशील पण तुला मरण मिळणार नाही ज्यावेळी तू मागशील त्यावेळेला. आणि हळू ती परिस्थिती तशीच चालली होती, वातावरण गढूळ झालं होतं आणि ह्या गढूळ वातावरणामध्ये तिथं चाललं होतं. मग तो तिचं डायबिटीसचं प्रमाण वाढलं, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढलं, म्हणजे त्याला स्थिर ठेवण्यासाठी मग ती इन्शुरन्स घ्यायला लागली. त्या इन्शुरन्सचंसुद्धा प्रमाण वाढत गेलं. मित्रांनो, हळूहळू हे जे केमिकल औषध आपण घेतो, केमिकलाइज, ते फक्त काही प्रमाणापुरतं आणि काही मर्यादापुरतंच काम करत असतात. तो रोग बरा करत नाही, तो आजार ते बरं करत नाही, ते तेवढं रोखण्याचा प्रयत्न करतात. आणि तसाच तो विषय सुरू होता. त्या दरम्यान तिला हृदयाचा प्रॉब्लेम सुरू झाला, हृदयाचा त्रास सुरू झाला. आणि मग त्या हृदयाच्या त्रासाच्या दरम्यान मग तिचं बायपास सर्जरी झाली. त्यानंतरसुद्धा तो तिला समजवतो की बघ आता ही बायपास सर्जरी झाली, आता तरी स्वतःला सावर आवर. पण मित्रांनो, एकतर ग्रहस्थिती जी असते ना, त्या ग्रहस्थितीमुळे आणि आजूबाजूच्या वातावरणामुळे, आजूबाजूच्या परिस्थितीमुळे माणूस काय करतो, भट भरकटत जातो. तो नक्की काय, योग्य काय, अयोग्य काय याची तो हे करत नाही, कारण मीमांसा शोधून काढत नाही आणि मग तो अशा गोष्टी करत जातो की त्याच्या त्याचं त्याच्यात नुकसान होत जाते. आणि त्याचप्रकारे तिचंही नुकसान होत गेलं, तिची प्रकृती खालावत गेली. बायपास सर्जरी झाल्यानंतरसुद्धा तिने जे पथ्य पाळायला पाहिजे होतं, जो योगा करायला पाहिजे होतं, जे स्वतःला सावरायला पाहिजे होतं, आवरायला पाहिजे होतं, ते तिने दुर्लक्ष केलं. आणि मग तो बायपास सर्जरी झाल्यानंतर हळूहळू तिची तब्येत काही दिवसानंतर परत खालावत गेली आणि अशी परिस्थिती आली की मग ती हॉस्पिटलाइज झाली. आणि तो जो वर्ष आहे दोन हजार दहा, त्या वर्षभरात दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा याचा जर एकत्रितकरण करून वर्षभर आपण पकडला तर त्या वर्षभरात हळूहळू तिची प्रकृती खालावत गेली आणि ती हॉस्पिटलाइज झाली. मित्रांनो, जे राजेशने तिला सांगितलं होतं तीच परिस्थिती तिच्यावर आली. ह्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये खर्च झालेत असं म्हटलं जाते असं म्हटलं जाते. तर ते लाखो रुपये खर्च होऊनसुद्धा शेवटच्या क्षणी ती स्वतःच्या हाताने खाऊ शकली नाही, स्वतःला हवं ते ती खाऊ शकली नाही, ही परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, आपण जर दुर्लक्ष केलं ना, वास्तवाकडे आपण पाठ फिरवली, सत्य नाकारलं, तर ते सत्य बदलत नाही, ते वास्तव बदलत नाही, ते समोर तुमच्या येऊन उभं ठाकते. आणि तीच परिस्थिती निर्माण झाली. आणि एका हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट होती, ज्युपिटर ठाण्याला. त्यावेळी हा राजेश तिला भेटायला गेला होता. सातव्या माळ्यावरती त्यावेळी ती ॲडमिट होती. त्यावेळेला तिने ते उच्चारले शब्द, मला मरायचं आहे. जे राजेश त्याला अगोदर सांगत होता की अशी वेळ येईल की तुला मरायची इच्छा होईल, आपलं जीवन संपवायची इच्छा येईल, पण ते होणार नाही. ती म्हणाले मला मरायचं आहे, मला ह्या मजल्यावरून खाली फेक, खिडकीतून खाली फेक, किंवा माझा गळा दाब, मी तुला आशीर्वाद देईन. आणि त्यावेळी तिने राजेशची माफीसुद्धा मागितली.
की मी चुकले, तुझं ऐकलं नाही, तू काय सांगत समजून घेतलं नाही, आता मला हा त्रास असह्य होतोय, वेदना होत आहेत, कधी ह्या त्रासातून मुक्त होते असं मला वाटायला लागलं, तर तू मला ह्या त्रासातून मुक्त कर, एकतर माझा गळा आवळ किंवा मला या इमारतीवरून खाली फेकून दे, मी तुला आशीर्वाद देईन. मित्रांनो, ही वेळ का आली ह्या जातकावरती, ह्या मीन राशीच्या जातकावरती, ह्या वासंतीवरती ही वेळ का आली हे समजून घेणं गरजेचं आहे. परिस्थिती आपल्याला सांगत असते, समजवत असते. तो परमेश्वर ईश्वर कोणाच्या नाही कोणाच्या स्वरूपात आपल्याला सावध करत असतो, आपल्याला आगाह करत असतो, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपण नजरअंदाज करतो. कारण मनुष्य प्राणी हा आहे ना, हा काय झालाय, अमर्याद झालाय, त्यांनी आपल्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. तो स्वतःला देव समजायला लागलाय, स्वतःला ईश्वर समजायला लागलाय, स्वतःला भगवान समजायला लागलाय. अहम ब्रह्मास्ती, अहम ब्रह्मास्ती हे बरोबर आहे, पण तो ब्रह्म जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे. जे ब्रह्मांडात आहे ते पिंडात आहे, ते पंचमहाभूत आहेत. अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी हे जे पंचमहाभूत आहेत ते जे ब्रह्मांडी ते पिंडी. पण याचा अर्थ असा झाला नाही की त्या ब्रह्मांडाच्या पुढे आपण मोठे झालो आणि मग आपण अशा कळत नकळत चुका करत जातो आपल्या आणि आपल्या आयुष्याला आपण चांगल्या वा ह्याच्यावरून चांगल्या आयुष्याची आपण माती माती करतो. आणि तीच वेळ त्या वासंतीवरती आली. आणि मग त्यानंतर आता असं तर गोष्ट करू शकत नाही राजेश, तिचा गळा आवळू शकतो किंवा तिला इच्छामरण देऊ शकत नाही. पण त्यानंतर मग असंच मग त्या हॉस्पिटलमधून आणखीन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये असं सुरू होतं. तिची ती प्रतारणा सुरू होती. ती मृत्यू मागत होती त्या परमेश्वराच्याकडे, पण तिला तो मृत्यू मिळत नव्हता. आणि मग शेवटी अशी वेळ आली, ती या लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. शेवटचा क्षण, शेवटची वेळ, ते दहा पंधरा दिवस. शेवटी तिने आपल्या इच्छा बोलून दाखवल्या. तिचं मृत्यू आला तिच्या अगोदर दोन दिवस अगोदर त्या राजेशकडे, की असं असं ह्या ह्या गोष्टी आहेत.
आणि ती समजून चुकली होती की आता आपला काय अंत जवळ आला आहे, आपण जाणार आहोत आणि कधी नाही ते तिने त्याच्याशी ती चर्चा केली. मित्रांनो, त्या राजेश बरोबर त्याच्या वडिलांनी केलेली चर्चा शेवटची आणि त्याच्या आईने केलेली चर्चा त्याच्या दोन्ही कानामध्ये, त्याच्या त्या हृदयामध्ये ढवळते ती. असो, आणि शेवटी हे वादळ थंडावलं. मित्रांनो, ही परिस्थिती का येते, ही वेळ का येते, आपल्यावरती ही वेळ का येते हे समजून घेणं गरजेचं आहे. ती ग्रहस्थिती आपण समजून घेणं गरजेचं आहे, ती मानसिक स्थिती आपण समजून घेणं गरजेचं आहे, भौतिक परिस्थिती समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार निर्णय घेणं गरजेचं आहे. मग तो कुठल्याही राशीचा जातक असो. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल काय प्रसंग घडतो, काय विषय येतो, काय कार्यपद्धती असते त्या त्या राशीच्या जातकाची, ते काय काय विचारशैली असते, विचारसरणी असते, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी स्वरूपात त्या त्या जातकाची गोष्ट तुम्हाला सांगतोय. ही शेवटची रास. यापुढे मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे प्रत्येक राशीवरती फक्त गोष्टी सांगणार त्या राशी राशीच्या जातकाची. बऱ्याच जणांनी आपल्या आपल्या गोष्टी पाठवल्या आहेत, त्या एक एक गोष्टी मी तुम्हाला यापुढे सांगणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला मी ज्या काय विषय तुमच्यासमोर मांडतोय, जे वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, जे सनातनी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, जे विज्ञान शास्त्र तुमच्यासमोर ठेवतोय, ते तुमच्या लक्षात येते का? तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, गल्लीतून की दिल्लीतून, तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात, याची कृपया नोंद करावी. आणि तुमच्याकडे जर काय तुमच्या आयुष्यातल्या किंवा तुमच्या आप्तामधल्या, तुमच्या मित्रमंडळीमधल्या ज्या काय गोष्टी असतील, तुम्ही मला ईमेल I डीद्वारे किंवा माझ्या व्हॉट्सअपच्या व्हॉट्स व्हॉट्सअपवरती त्या पाठवू शकता. दोन्ही गोष्टी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, भले आपल्या मनावरती ह्या ग्रहताऱ्यांचा, आपल्या शरीरावरती म्हणजे मनावरती आणि तनावरती ह्या ग्रहताऱ्यांचा प्रभाव पडत असला तरी आपल्याला एक गोष्ट कळत असते, कारण मनुष्य प्राणी हा बुद्धिवान आहे, त्याला समजत असते, उमजत असते की आपण हा जो निर्णय घेतोय हा योग्य आहे की अयोग्य आहे, तो पडताळणं गरजेचं आहे. एखादी व्यक्ती आपल्याला टोकत असते, रोखत असते, ते ती का रोखते, का टोकते हे सुद्धा समजून घेणं गरजेचं असते. म्हणजे जर ते विधिलिखित असेल तर विधिलिखितसुद्धा आपण बदलू शकतो, त्याच्यामध्ये परिवर्तन करू शकतो. असं नाही आहे की त्या विधीने लिहिलं आहे, विधिविधानानुसार लिहिलं आहे, आपल्या आयुष्यात ते घडणार आहे, कर्मयोग तोच आहे आणि त्यानुसारच आपलं आयुष्य घडणार आहे, असं नसतं मित्रांनो. ते विधिलिखितसुद्धा आपण बदलू शकते, बदलू शकतो. ते बदलण्यासाठी आपली इच्छाशक्ती हवी, आपली मानसिकता हवी, तर आपण ते घडवू शकतो, प्राप्त करू शकतो, मिळवू शकतो. निर्णय तुमच्या हातात आहे. म्हणून मी म्हणालो, आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य, आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. आज वर्तमानात आपलं वर्तणूक आणि आपलं वर्तमान कसं आहे, आपलं वर्तन आणि वर्तणूक कशी आहे हे महत्त्वाचं आहे. त्या वर्तमानामध्ये आपलं वर्तन आणि वर्तणूक जर योग्य असेल, वास्तवानुसार असेल, परिस्थितीनुसार असेल, स्थितीनुसार असेल, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात असलेले जर विधिलिखित जे आहेत त्या गोष्टी तुम्ही बदलू शकता, त्याच्यावरती तुम्ही नियंत्रण आणू शकता. मित्रांनो, लक्षात आलं का? सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.